मराठा बिझनेस फोरमच्या बिझनेस कॉन्क्लेव्हमध्ये एक असे उद्योजक आहेत जे रत्नागिरीवरून मुंबईला आलेले आहेत, ज्यांच्या व्यवसायाचं नाव आहे BALAJI Glass आर्ट. अं, त्यांचं नाव अं, आहे संतोष देसाई. तर आपण जरा त्यांच्याशी बोलून घेऊया की ते रत्नागिरीवरून खास या प्रदर्शनासाठी का आलेत आणि कशा पद्धतीने त्यांचा व्यवसाय अं, आहे ते. नमस्कार सर.
नमस्ते सर.
अं, धन्यवाद तुम्ही रत्नागिरीवरून इथपर्यंत आलेला आहात. तर आपल्या व्यवसायाबद्दल जरा अ, अल्पशी माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, अ, मी संतोष किसन देसाई. माझ्या फर्मचं नाव आहे BALAJI Glass आर्ट.
हा.
आम्ही गेले सतरा वर्ष या व्यवसायात काम करतोय. आम्ही स्पेशली ग्लास डिझायनिंगचं काम करतो, डेकोरेटिव्ह ग्लास, इंटेरियर डिझाईनसाठी लागणारे ग्लास, त्याच्यानंतर glass partition, aluminium partition, U P V C window, sliding window, या क्षेत्रामध्ये आम्ही अ, गेले सतरा वर्ष काम करतोय.
हम्म. हम्म.
आणि अ, आम्ही इथे मुंबईमध्ये येण्याचा पर्पज आमचा एवढाच की आम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आमचा व्यवसाय पोहोचवावा आणि त्यामार्फत आम्हाला व्यवसायाची अ, हे मिळावं, प्रेफरन्स मिळावा.
हम्म. हम्म. तुम्ही रत्नागिरीमध्ये तुमचा व्यवसाय करताय, तर तो संपूर्ण महाराष्ट्रभर तुमची सर्व्हिस देऊ शकता का?
हो सर, आमचा व्यवसाय कसा असतो, प्रोडक्ट आम्ही तयार करतो आणि अ, जागेवरच्या सायझेस घेऊन प्रोडक्ट तयार करून आम्ही त्या जागेवरती जाऊन इन्स्टॉलेशनचं काम करतो.
आता कुठ आतापर्यंत कुठ कुठ कुठपर्यंत गेलेले आहेत?
आम्ही अ, रत्नागिरीतून पाक वेंगुर्ला, अ, कणकवली, अ, तुमचं हे लांजा, राजापूर हा तिकडचा पट्टा, तसंच इकडे चिपळूण, सावर्डा, दापोली, खेड इथपर्यंत आम्ही अ, हा व्यवसाय आम्ही नेलेला आहे.
हम्म. हम्म. म्हणजे कोकण पट्टा जवळपास पूर्ण कव्हर केलेला आहे, आता पूर्ण महाराष्ट्र बाकी आहे.
कोकण पट्टा पूर्ण कव्हर करतो. येस, म्हणून आम्ही मुंबईचं क्षेत्र निवडायचं कारण म्हणजे ते की मॅक्झिमम व्यवसाय आमच्या अ, इतर ठिकाणी पोहोचावा.
तर ओके, तर ऐकलंच आपण सगळ्यांनी, संपूर्ण महाराष्ट्रभर ते आपला व्यवसाय पोहोचवू इच्छित आहेत. कोकण पट्टा जवळपास त्यांनी कव्हर केलेला आहे, त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातल्या अं, मला वाटतं प्रॉपर्टी वाल्यांसाठी असेल ना, प्रॉपर्टी बिल्डर्सना मी रिक्वेस्ट करेन की त्यांना जर का तुम्हाला काही व्यवसाय देता आला तर नक्की द्या.
येस, हो.
आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकू आणि आपल्या उद्योजकाला मोठं करा, कोकणी उद्योजकाला. धन्यवाद. धन्यवाद Sir आपल्या अमूल्य वेळेबद्दल.
Thank you.